जय जय रघुवीर समर्थ. एक माणूस त्याच्या आयुष्यात खूप दुःखी होता. तो खूप अस्वस्थ होता. तो डोंगराच्या खडकावर बसून रडत होता. तेव्हाच तिथून एक बौद्ध भिक्षुक जात होते. त्याला रडताना पाहून बौद्ध भिक्षुक त्या व्यक्तीकडे गेले आणि त्याला म्हणाले, तू इथून उडी मारून जीव देण्याच्या विचारात आहेस का? मग तो व्यक्ती म्हणतो, तुम्ही बरोबर ओळखले, पण तुम्हाला याचा काय फरक पडतो? हे माझे जीवन आहे, मला हवे ते मी करू शकतो. अशा धारदार भाषेत तो बौद्ध भिक्षूंना म्हणत असतो. तेव्हा भिक्षू म्हणतात, मग इथे बसून तू का रडत आहेस? तुला स्वतःला मारायचे असेल तर मग इथे बसून रडून काय उपयोग? मग हे ऐकून ती व्यक्ती थोडी क्रोधित होते आणि बौद्ध भिक्षूंना म्हणते, महाराज पहा, मी इथे जे काही करायला आलो आहे ते मी नक्कीच करेन, पण यात तुम्हाला ढवळाढवळ करायची काहीच गरज नाही. इतकेच बोलून ती व्यक्ती ढसाढसा रडायला लागते. तेव्हा भिक्षुक म्हणतात, बरे, मला हे सांग की तू सगळं काही सोडून आला आहेस की तुझ्या बरोबर काही आणले आहेस? तेव्हाच तो व्यक्ती उत्तर देतो की हे गुरुदेव, मी सर्व काही सोडले आहे, माझ्याकडे आता काहीच नाही ना माझ्याकडे यावेळी गमावण्यासारखे काही उरले आहे, माझ्या जगण्याला आता काहीच अर्थ नाही. त्या व्यक्तीचे हे सगळे बोलणे ऐकून भिक्षू त्याला म्हणतात, जर असं आहे तर तुझं सगळं ओझं तू डोक्यावर घेऊन का फिरत आहेस? बौद्ध भिक्षूंचं हे बोलणं ऐकून तो व्यक्ती थोडा आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, हे गुरु, मला तुम्ही सांगा की मी कोणतं ओझं घेऊन फिरत आहे? माझे हात रिकामे आहेत आणि माझ्याकडे काहीच नाही. तेव्हा बौद्ध भिक्षुक म्हणतात, अरे तुझे श्वासही नीट चालत नाही, तू इथे जग सोडून आला आहेस आणि ढसाढसा रडत देखील आहेस, आणि रिकामटेकडा माणूस कधीही असा करत नाही. जो कंगाल झाला आहे, ज्याच्याकडे काहीच उरलं नाही, मग त्याने का रडावे? हे ऐकून ती व्यक्ती अजूनच थोडं क्रोधित होते आणि बौद्ध भिक्षूंना म्हणते, या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय करायचं आहे? या सर्व गोष्टींशी तुमचं काय देणं घेणं आहे? तेव्हा बौद्ध भिक्षुक त्या व्यक्तीला म्हणतात, तू कधी स्वतःच्या आत डोकावण्याचा प्रयत्न केला आहेस का? किती ओझं तू तुझ्या मनात वाहून नेत आहेस? इतकं ओझं घेऊन तू किती दिवस फिरणार आहेस? तुझ्या या ओझ्याला आत्ताच उतरवून टाक आणि थोडा हलका हो. किती दिवस या ओझ्यामध्येच तू अडकून राहशील? बौद्ध भिक्षूंचं हे बोलणं ऐकून तो म्हणू लागला, हे गुरुदेव, आजपर्यंत इथून बरीच लोक आली आणि गेली सुद्धा, पण मला कोणीही काय झालं म्हणून साधं विचारलं देखील नाही आणि काहीही सांगितलं नाही. तुम्ही तर माझ्या मनातली गोष्ट वाचली, तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी समजल्या, पण माझ्या घरच्यांना माझ्यातील एकही गोष्ट समजली नाही. तुम्ही एकाच वळणावर मला पूर्णपणे ओळखले. पुढे ती व्यक्ती भिक्षूंना म्हणते, तुम्ही माझी समस्या सोडवू शकता का? तेव्हा बौद्ध भिक्षुक म्हणतात, कुठे आहे तुझी समस्या? तेव्हा ती व्यक्ती म्हणते, ती समस्या माझ्या घरी आहे, तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा बौद्ध भिक्षुक त्या व्यक्तीला म्हणतात, अरे नाही नाही, ती समस्या तुझ्या घरी नाही. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, नाही गुरुदेव, समस्या माझ्या घरीच आहे, कृपया एकदा माझ्या घरी तर चला. त्या व्यक्तीला समजावून सांगत असताना भिक्षू म्हणतात की समस्या तुझ्या घरी नाही तर तुझ्या आतमध्ये आहे. तू कधी स्वतःच्या आत पाहण्याचा प्रयत्न केला आहेस का? अरे सर्व समस्या तुझ्या आतच आहेत. जोपर्यंत तुम्ही समस्यांचे समाधान करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ती सर्वत्र सापडेल. नेहमी सगळीकडे ती समस्या तुला दिसून येईल. आणि जर समस्या तुझ्या घरी असेल तर तू या डोंगरावर काय करत आहेस? या पर्वताच्या शिखरावर तुझं थांबून काय उपयोग आहे? तू तर म्हणत होतास की तुझं घर, तुझं कुटुंब, तुझे नातेवाईक सगळं काही सोडून तू इकडे आला आहेस, मग सर्व समस्या पण तिकडेच आहेत, तर मग तू एवढी काळजी का करतोस? भिक्षूंचं हे सर्व बोलणं ऐकून तो व्यक्ती म्हणतो, गुरुदेव, तुम्ही बरोबर बोलत आहात, मला तुमचे म्हणणे समजत आहे. कमतरता तर माझ्यातच आहे. मी कोणत्याच कामाचा राहिलो नाही. जेव्हा मी काम करायला जातो तेव्हा मी कोणतंच काम नीट करत नाही. मी सर्व काम बिघडवतो. सर्व कामात माझ्या हातून गडबड होते. मी आजपर्यंत एकही काम धड केलं नाही. माझे नशीबच वाईट आहे. त्या व्यक्तीच्या या सर्व गोष्टी ऐकून भिक्षू हसायला लागले आणि त्या व्यक्तीला म्हणाले, अच्छा, तुझं नशीब खराब असेल तर मग मला सांग की तुझ्या नशिबात काय वाईट आहे. मग तो व्यक्ती म्हणतो, हे गुरुदेव, मला व्यवसाय करायचा होता आणि व्यवसाय करण्यासाठी मला पैशांची गरज होती, म्हणूनच मी माझ्या कुटुंबाकडून काही संसाधने घेतली आणि त्या पैशातून मी एक चांगला व्यवसाय उभा केला. पण गुरुवर, माझा व्यवसाय जास्त काळ टिकू शकला नाही. सुरुवातीला माझ्या कुटुंबातील सदस्यांनी मला पाठिंबा दिला आणि तोपर्यंत सर्व काही ठीक चालले होते. पण हळूहळू मी माझ्या व्यवसायात तोटा करू लागलो आणि हे सर्व पाहून माझ्या कुटुंबातील सदस्य माझ्यावर रागावले आणि माझ्यापासून दूर गेले. मला चांगला व्यवसाय करून चांगले पैसे कमवायचे होते, जेणेकरून मी माझे कुटुंब चांगल्या प्रकारे हाताळू शकेन, त्यांना सर्व सुखसोयी देऊ शकेल. तसेच या देशाला ज्या सुविधांची गरज आहे त्यांच्यासाठी मी सर्व काही करत होतो, पण त्या लोकांनी मला समजून घेतले नाही आणि त्यासाठी मला जबाबदार धरले. आणि आता मलाही असेच वाटते की मी हे चुकीचं केलं आहे, कारण माझा एक मित्र आहे, त्याने माझ्याबरोबर व्यवसाय सुरू केला होता, पण पहा आता त्याचा व्यवसाय खूप चांगला चालू आहे. माझा मित्र जेव्हा माझ्या घरी येतो तेव्हा तो नेहमी त्याच्या चांगल्या वागणुकीबद्दल बोलतो. तो नेहमी सांगत असतो की त्याने स्वतः व्यवसाय कसा उभा केला आहे आणि तो आता तो व्यवसाय चालवण्यास सक्षम आहे. त्याने कसे कठोर परिश्रम केले आणि त्याचे यश त्याने कसे मिळवले हेच नेहमी तो सांगत असतो. हे सर्व ऐकून माझ्या कुटुंबातील सदस्यही मला सांगतात की बघ, तो तुझाच मित्र आहे, त्याने त्याचा व्यवसाय कुठून कुठे नेला आणि तू आमची जमा केलेली पुंजी गमावली आहेस आणि आम्हाला त्रास देत आहेस. माझ्या कुटुंबातील सदस्य मला नेहमी सांगत असतात की तुझ्या लायकीचं आता काहीच उरलं नाही. घरच्यांचं हे म्हणणं ऐकून मी खूप अस्वस्थ झालो. त्यामुळेच मी कर्ज काढून नवा व्यवसाय उभा केला, पण तिथेही मला त्रास सहन करावा लागला आणि माझा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. आता अशी परिस्थिती आली आहे की माझे राहते घरही घाण आहे. आता तुम्ही सांगा गुरुवर, मी काय करू? हे सर्व ऐकून भिक्षू म्हणतात, बर मला सांग, तुला माहिती आहे का की तुझा मित्र तुझ्याकडे का यायचा? मग ती व्यक्ती म्हणते, हो मला चांगलंच माहीत आहे. तो मला माझ्या घरच्यांसमोर अपमानित करण्याचा प्रयत्न करण्यासाठी यायचा, माझ्याबद्दल वाईट बोलण्यासाठीच तो यायचा. तो व्यवसायात माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहे हे दाखवायला तो माझ्या घरी यायचा. तो सर्वोत्कृष्ट आहे, त्याचे यश पाहून मी दुःखी व्हावे, दुःख सहन करत राहावे, अस्वस्थ व्हावे असेच त्याला वाटत असावे, म्हणूनच तो माझ्या घरी यायचा. तेव्हा बौद्ध भिक्षुक त्याला म्हणतात, तुम्हाला त्याचा व्यवसाय पाहून खरंच वाईट वाटायचे? ती व्यक्ती म्हणते, हो, त्याने इतका चांगला व्यवसाय उभा केला आहे आणि जर माझा व्यवसाय उद्ध्वस्त झाला तर मला नक्कीच वाईट वाटेल ना गुरुदेव, मला तर जळण होणारच. तेव्हा भिक्षू म्हणतात, तुला नक्की कशाचे दुःख होते, तुझ्या अपयशाचे की तुझ्या मित्राच्या यशाचे? तर ती व्यक्ती म्हणते, मला माझ्या अपयशाचा एवढा पश्चाताप झाला नाही, पण जो माझा मित्र एवढा यशस्वी झाला होता त्याला पाहून मला हेवा वाटायचा. माझ्या मनात जळण निर्माण व्हायची, एक मत्सराची भावना मनात निर्माण व्हायची आणि हे बघून मी दुःखी व्हायचो, पश्चाताप करत राहायचो आणि माझ्या मनाला त्रास देत राहायचो.
त्या व्यक्तीचे हे बोलणे ऐकून भिक्षू म्हणतात, याचा अर्थ असा आहे की तुझा मित्रही अपयशी झाला तर तू आनंदी होशील. मग ती व्यक्ती म्हणाली, हो, तो अपयशी झाला किंवा त्याचा धंदा कमी झाला तर मला खूप आनंद होईल. हे ऐकून भिक्षू पुन्हा एकदा हसले आणि म्हणाले, याचा अर्थ असा आहे की तुमचा आनंद तुमच्या मित्रावर अवलंबून आहे. जर त्याला हवे असेल तर तो तुम्हाला आनंदी करू शकतो आणि जर त्याची इच्छा असेल तर तो तुम्हाला दुःखही देऊ शकतो. कारण तू स्वतःपासून ना आनंदी होऊ शकतो ना दुःखी होऊ शकतो. तू तुझ्या मित्राचा गुलाम झाला आहेस आणि जर असे असेल तर तुला तुझ्या समस्यांवर उपाय नाही मिळू शकत, कारण तुझा आनंद आणि तुझ्या सर्व समस्या इतरांच्या वागण्यावर अवलंबून आहेत. तुझ्या कर्माने काहीही झाले नाही. तुझ्या कर्मामुळे ना तू आनंदी झालास ना तू दुःखी झालास. मग ती व्यक्ती म्हणते, गुरुवर असे बोलू नका. तुमच्याशी बोलता बोलता मला तुमच्याकडून खूप आशा निर्माण झाली आहे. ते तुम्हीच आहात ज्यांनी मला ओळखले आहे. ते तुम्हीच आहात ज्यांनी मला समजून घेतले आहे. हे गुरुवर, मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या समस्येचे समाधान तुम्ही मला मिळवून द्या. तेव्हा बौद्ध भिक्षू म्हणतात, जेव्हा आपण इतरांकडे आशा ठेवतो तेव्हा आपण इतरांवर पूर्णपणे अवलंबून राहतो. जर मी तुला कोणताच रस्ता सांगितला नाही, जर मी तुला तुझ्या समस्येचे समाधान दिले नाही तर तू असाच रडत राहशील, दुःखी राहशील. आणि जर मी तुला कोणता रस्ता दाखवला किंवा तुझ्या समस्येचे समाधान दिले तर असं होऊ शकते की तुला मार्ग सापडेल किंवा तुला तुझ्या समस्यांचे समाधान मिळेल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की जो मित्र रोज तुझ्या घरी येतो, तुला सांगतो की त्याने त्याचा व्यवसाय कशा प्रकारे वाढवला, त्याने कशा प्रकारे कष्ट केले आणि हे सगळे ऐकून तुला दुःख होतं. पण मला सांग की तो तुझ्या मित्राकडे नीट लक्ष दिले आहे का? तो सत्य सांगत आहे की त्याने त्याच्या आयुष्यात कसा संघर्ष केला आणि तो त्या टप्प्यांवर कसा पोहोचला. त्याने तुला फक्त त्याच्या अनुभवाबद्दल सांगितले आहे. जर तुला हवे असेल तर तू तो अनुभव वापरू शकतोस किंवा मग तो अनुभव व्यर्थ जाऊ देऊ शकतोस किंवा मग तुझ्या मनात ईर्ष्या निर्माण करू शकतोस. आपल्या व्यवसायाला त्या उंचीवर नेण्यासाठी त्याने आपल्या आयुष्यात किती संघर्ष केला याचा अनुभव सांगताना तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करा. त्याच्या अनुभवाचा वापर करून त्याचे ज्ञान वापरा. तू खरं तर आनंदी व्हायला हवेस, कारण तुझा मित्र स्वतःच तुझ्या घरी येऊन तो तुला अनुभव सांगतो. तू तुझ्या मित्राचे आभार मानले पाहिजेस. तुम्ही तुमच्या मित्रांप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.
कारण घरी बसून तुम्हाला तो त्याचा अनुभव मिळत आहे जो तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळू शकला नाही. म्हणून पुढे जात राहा, संघर्ष कर, अनुभवाचा उपयोग करून घे आणि कधीही हार मानू नकोस, कारण वेळेची सुंदरता आहे. वेळ कशी का असेना, एक ना एक दिवस ती नक्कीच बदलते. काळ नक्कीच बदलतो. म्हणूनच काळ कसाही असू दे, चांगला असो किंवा वाईट असो, दोन्ही काळातून तुला जायलाच हवे. पण सर्वात मोठी समजुतीची गोष्ट म्हणजेच हे दोन्ही काळ बघण्यासाठी तुझं जिवंत राहणं खूपच आवश्यक आहे. आणि जेव्हा तुमचा चांगला काळ सुरू होईल तेव्हा तू तुझ्या संघर्षाने, धडपडीने तुझा व्यवसाय उभा करू शकतोस आणि तुझ्या व्यवसायाला उंचीवर घेऊन जाऊ शकतोस. तेव्हा तुझे मित्र तुझ्या यशाचे नव्हे तर तुझ्या अपयशाचे गुणगान गातील, जेणेकरून तू त्यांच्यासारखे चुकीचे निर्णय घेशील आणि उद्ध्वस्त होशील. मग इथे तुला त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता तुझी बुद्धी वापरावी लागेल, कारण त्यावेळी ते तुला सुखी करायला नाही तर दुःखी करायला येतील, कारण तुम्हाला दुःखी पाहून त्यांना तेवढाच आनंद होईल जेवढा तुला त्यांना दुःखी बघून होईल. हे ऐकून तो व्यक्ती म्हणतो, गुरुदेव तुम्ही अगदी बरोबर आहात. मी माझे जीवन चालवत नाही तर माझे नातेवाईक आणि माझे मित्रच माझे जीवन चालवत आहेत, जे माझ्या जीवनात सुख किंवा दुःख भरून देत आहेत. पण गुरुवर, मला आता एक प्रश्न आहे की मी एक व्यवसाय उभा केला होता, त्यात माझ्या कुटुंबाला आनंदी ठेवण्याचाच माझा उद्देश होता. मला सर्व सोयी सुविधा माझ्या कुटुंबाला द्यायच्या होत्या. मी तर माझ्या कुटुंबाचा विचार केला. मी माझ्या कुटुंबासाठी विचार करणे चुकीचे आहे का? मी माझ्याच कुटुंबासाठी सर्व काही करत होतो, पण व्यवसायात नुकसान झाल्यावर ते कुटुंबही मला सोडून गेले. यावर अनेक जण माझ्यावर हसले देखील. त्या व्यक्तीचे हे सर्व बोलणे ऐकून बौद्ध भिक्षुक पुन्हा एकदा हसले. मग ती व्यक्ती म्हणते, गुरुवर, यात हसण्यासारखं काय आहे? मी काय चुकीचा प्रश्न विचारला आहे का? तेव्हा भिक्षू म्हणाले, अरे नाही, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चुकींबद्दल कोणीतरी सांत्वन द्यावे असेच त्याला वाटते आणि आपल्यालाही तेच हवे असते. प्रत्येकाला असे वाटते की जेव्हा तो काही करतो तेव्हा त्याचे कौतुक केले पाहिजे आणि जेव्हा आपल्याला प्रशंसा मिळत नाही तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते, आपले मन दुखावले जाते आणि मग आपल्या मनात एक भावना निर्माण होऊ लागते की या जगात प्रत्येक जण स्वार्थी आहे, प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या हेतूसाठी जगतो, प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या हेतूसाठी काम करतो.
आणि प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या हेतूसाठीच आपल्या बरोबर राहतो. परंतु जर आपण एखाद्याला आपले कुटुंब मानत असाल आणि त्या कुटुंबासाठी काहीतरी करू इच्छित असाल तर आपण हे का करावे? असे का वाटते की तुम्ही हे सगळं दुसऱ्यांसाठी करत आहात? तुम्ही तर ते तुमच्या माणसांसाठीच करत आहात. जेव्हा तुला वाटते की तू ते दुसऱ्यांसाठी करत आहेस तेव्हा तू तुझ्या पूर्ण जीवनात दुःखीच राहशील, तुला कधीच आनंद होणार नाही. पण जेव्हा तुला वाटेल की मी ते स्वतःसाठीच करत आहे तेव्हा तुला एक वेगळाच आनंद मिळेल आणि तुम्ही नेहमी आनंदी राहाल. आणि जेव्हा तुम्ही तुमचे काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्यास मग्न असाल तेव्हा तुम्हाला कोणाच्याही सांत्वनाची गरज भासणार नाही. तेव्हा ती व्यक्ती भिक्षूंना म्हणते, गुरुवर, मला तुमचा मुद्दा समजला आहे. आतापर्यंत माझे नशीब इतरांच्याच हातात होते आणि ते लोक माझ्या जीवनात दुःखाचे किंवा सुखाचे रंग भरत होते. पण आतापासून मी माझे नशीब फक्त माझ्याच हातात ठेवीन, मग ते चांगले असो किंवा वाईट असो, पण मी कधीच हार मानणार नाही. शेवटी ती व्यक्ती त्या भिक्षूंना म्हणते, हे गुरुवर, मला तुमचे सर्व शब्द समजले, पण तुम्ही मला असे काहीतरी देऊ शकाल का जे माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट काळात मला साथ देऊ शकेल? जेव्हा मला वाटेल की आता सगळे संपले आहे, आता आयुष्य जगून काहीच उपयोग नाही, सगळं काही व्यर्थ आहे, तेव्हा ती गोष्ट मला साथ देऊ शकेल. अशी गोष्ट तुम्ही मला देऊ शकाल का? हे ऐकून बौद्ध भिक्षू त्या व्यक्तीला एक छोटीशी पेटी देतात आणि म्हणतात, ही वस्तू माझ्या हृदयाच्या खूप जवळची आहे आणि या वस्तूला तुझ्या खूप जवळच तुला ठेवावे लागेल आणि कायम जपावं लागेल. या पेटीमध्ये एक रहस्य आहे जे तुझ्या कोणत्याही भयंकर काळात तुला नक्कीच कामाला येईल, म्हणून तुला हे कायम जपायचं आहे. तुला ही पेटी तेव्हाच उघडायची आहे जेव्हा तुला वाटेल की आता सगळं काही संपलं आहे, कोणताच मार्ग उरला नाही. आज मी तुला ज्या गोष्टी सांगितल्या त्या व्यर्थ आहेत. ही दुनिया देखील व्यर्थ आहे, या पृथ्वीवर राहणे देखील व्यर्थ आहे. इतकं बोलून ते बौद्ध भिक्षू ते पेटी त्या व्यक्तीच्या हातात देतात आणि तिकडून निघून जातात. तो व्यक्ती त्या पेटीला घेऊन पुन्हा आपल्या घरी येतो आणि मग नवीन व्यवसाय सुरू करतो. यावेळी त्याने व्यवसायात हार मानलेली नसते आणि त्याचा व्यवसाय खूप चांगलं काम करत असतो. त्याच्या वाढत्या व्यवसायामुळे त्याच्यासोबत त्याचे कुटुंबही आले होते. आता त्याच्याकडे जीवनातील सर्व सुखसोयी होत्या. आता ना तो भूतकाळाबद्दल रडायचा ना भविष्याची चिंता करायचा. आता तो फक्त त्याचा वर्तमान काळ अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करत होता. पण काळ नेहमी बदलत असतो ज्या प्रकारे वाईट काळ कायम टिकत नाही, तसेच चांगला काळ सुद्धा कायम टिकत नाही. आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील पुन्हा एकदा चांगला काळ संपला. शेजारच्या राजाने तो ज्या राज्यात राहत होता त्या राज्यावर आक्रमण केले आणि संपूर्ण राज्य दडपून टाकले. त्याचा व्यवसाय देखील पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. तो आपल्या कुटुंबासह दारोदार अडखळू लागला होता. त्याला इकडून तिकडे पळावे लागत होते. त्याच्याकडे खाण्यापिण्यासाठीही पैसे शिल्लक राहिले नव्हते. त्याची मुलेही आता आजारी पडली होती. त्याच्याकडेही त्यांच्या उपचारासाठी काहीच पैसे राहिले नव्हते. म्हणून त्याला त्या दिवशी खूप राग आला आणि वाटले की हे सगळं व्यर्थ आहे, आपले जीवन व्यर्थ आहे, हे जग व्यर्थ आहे आणि त्या बौद्ध भिक्षूंनी अनेक सांगितलेल्या गोष्टी देखील निरर्थक आहेत. आता माझ्याकडे काहीच उरले नाही. जगण्याचा उद्देश संपला होता. ती व्यक्ती यातून पूर्णपणे निराश झाली होती आणि तेवढ्यात त्याला आठवण झाली की बौद्ध भिक्षूंनी आपल्याला एक पेटी दिली होती आणि त्याने लगेचच जाऊन ती पेटी उघडली, ज्यामध्ये एक चिठ्ठी होती आणि त्यात असे लिहिले होते की तुमच्या नवीन जीवनाची सुरुवात कुठूनही होऊ शकते. तुझ्याकडे सोन्याची नाणी असोत किंवा नसोत, पण जर तुझ्यात हिंमत असेल तर तू काहीही करू शकतोस. ती चिठ्ठी वाचून त्या व्यक्तीच्या मनात पुन्हा एकदा आशेची लाट उसळली आणि त्याने पुन्हा एकदा त्याची हिंमत एकवटली. त्याने त्याच्या आयुष्यात उंचीला स्पर्श करण्यासाठी पुन्हा मेहनत करायला सुरुवात केली. मित्रांनो, आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही नक्कीच काहीतरी मौल्यवान शिकला असाल. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.